आणि बुलेटिनच्या सुरुवातीला धुवाधार पावसाची बातमी. सध्या बीडच्या आष्टीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि अक्षरशः या पावसानं हाहाकार माजवलाय. देवळालीसह सुलेमान, देवळा तसंच दौला वडगाव या गावांमध्ये पाणी शिरलंय आणि गावांचा संपर्क सुटलाय. मोठ्या प्रमाणात शेतीचंही नुकसान झालंय. अनेक नद्या धोक्याच्या पातळीवरनं वाहत आहेत. अहिल्यानगर बीड मार्गावरती धानोरा येथे कांबळी नदीलाही पूर आलाय, त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. अधिक माहिती घेऊयात आकाश सावंत यांच्याकडनं. आकाश, धुवाधार पाऊस कोसळतोय बीडमध्ये, काय सध्याची स्थिती?
नक्कीच प्रज्ञा, गेल्या दोन दिवसापासून बीड जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवला आहे. गेल्या अनेक गावांचा संपर्क या पावसामुळे तुटलेला आहे. त्यातच बीडच्या आष्टीमध्ये काल रात्री मध्यरात्री पडलेल्या मुसळधार पावसाने देवळा, दोड, वडगाव या गावामध्ये पाणी शिरलं आहे. तर या गावांचा संपर्क पूर्णरित्या तुटल्याचं बघायला मिळत आहे आणि पाणी शिरल्यामुळे गावामधील जे शेती पिकं आहेत त्यांचंही प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि आष्टीमधील ज्या नद्या आहेत या नद्यांनीही आता धोक्याची पातळी ओलांडल्याचं चित्र समोर आलं आहे. बीडच्या अहिल्यानगर बीड महामार्गावरील धानोरा येथील कांबळी जी नदी आहे या नदीलाही पूर आला असून या पुराचे पाणी जे आहे ते पुलावरून वाहत असल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या पुराच्या पाण्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून प्रशासनाकडूनही मदत कार्य सुरूच आहे. परिस्थितीचे लक्षात घेता नागरिकांनी खबरदारी घ्यावी आणि काळजी घ्यावी असं देखील आवाहन प्रशासनाच्या वतीने वेळोवेळी करण्यात येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच. आणि सध्या आपण बघतोय धुवाधार असा पाऊस कोसळतोय आणि त्याचा फटका जो आहे तो इथल्या स्थानिकांना बसताना पाहायला मिळतोय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.